नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 160, भारकच्छचे नर्मदाप्रसाद शर्माजी आणि अवंतिकाधाम बिसेरचे बजरंगगिरीजी. नांदनेर गाव सोडल्यावर एक छोटासा पूल लागतो. हा पूल उत्तरेचा बख्तरा आणि दक्षिणेचा बाबई ही दोन गावं जोडतो. सुंदर असा किनारा याही भागात आपली सोबत करतो. अखीव रेखीव शेती आणि वाळूचा किनारा, कधी मातीचा कडा आणि भरपूर झाडी, क्वचित कधी काटेकुटे आणि मध्ये येणारे ओढे नाले, नद्या, घाट. इतकी सोपी आहे नर्मदा परिक्रमा. इथे डावीकडे एका शेतातून आत गेल्यावर परमहंस आश्रम आहे. मी काही इथं थांबलो नाही, परंतु थकला भागलेला परिक्रमासी इथं मुक्काम करू शकतो. नांदनेर गाव संपल्यावर नर्मदा मातेवर लागणाऱ्या याच पुलावरून आपल्याला नर्मदा या पुलाखालून जावं लागतं. नर्मदा माता वरून अशी दिसते. या भागामध्ये वाळूच्या प्रचंड साठ्यामुळं काही ठिकाणी नर्मदा माता केवळ काही फुटातनं वाहते. ती ही जागा आहे. इथे वाहणारं पाणी अत्यंत खोल आणि वेगवान आहे. वाळूचे अतिप्रचंड साठे असल्यामुळं इथं पात्राची रुंदी लहान होत जाते. पुढे कुसुमखेडा नावाचं गाव लागतं. या गावामध्ये सत्यनारायण भगवंताचं मंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर असून आतमध्ये अप्रतिम रंगकाम आणि कलाकुसर केलेली आहे. सत्यनारायण भगवंताची मूर्ती देखील छोटीशीच परंतु सुंदर आहे. स्कंदपुराणातील रेवाखंडामध्ये सत्यनारायण भगवंताची कथा येते. त्यामुळे घरी सत्यनारायण घातल्याबरोबर शेवटी जी पोथी वाचतात ती नीट ऐकल्यावर तुम्हाला स्कंदपुराणे रेवाखंडे हे शब्द ऐकायला मिळतील. तीच कथा साधुवाण्याची आणि त्याच्या जावयाची. हा सत्यनारायण भगवंताचा विग्रह आहे. मूर्ती लहानशीच पण सुबक आहे आणि सुंदर आहे. इथे नर्मदा मातेवरचा घाट बांधलेला आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिर परिसर हा अतिशय ऐसपैस आणि नीटनेटका आहे. पुढे देहरी नावाचे गाव लागते. वाळूचा सुंदर किनारा आपल्याला समोरच्या तटावर दिसत राहतो. आपण जणू काही स्वर्ग पाहत चाललोय असं भासून देणारा. बम्होरी नावाचं गाव देखील काठाने जाणाऱ्या लोकांना लागतं. नर्मदामाई वळण घेत असल्यामुळं इथे सर्वत्र उभा असलेला कडा आहे. सरळ निघून जाणाऱ्या लोकांना ही गावं लागत नाहीत. पुढे इथं सोमलवाडा गाव, वाळूचा प्रचंड मोठा किनारा इथे आहे. महाराष्ट्रातले बहुतांश परिक्रमावासी ज्यांचे शिष्य असतात त्या जनार्दन स्वामीचा आश्रम इथे आहे. इथे देखील बरेच परिक्रमावासी मुक्काम करतात. तुमच्या चालण्याच्या गतीनुसार मुक्काम ठरतो. कितीही कमी किंवा जास्त चालले, तुमची मुक्कामची सोय मैया करणारच. फक्त तुम्ही परिक्रमेमध्ये हवे, देहाने आणि मनाने सुद्धा. याच भागातल्या नर्मदा मातेचं हे दर्शन अद्भुत अपूज्योती. हा समोर दिसणारा वाळूचा किनारा आणि मध्ये शेती करताना अशी कुंपणं घातल्यामुळं परिक्रमावासी यांची खूप कुचंबणा होते.
जनार्दन स्वामींची मूर्ती आश्रमामध्ये आणली तो क्षण, हा चेहरा बघा. हे परमपूज्य जनार्दन स्वामी महाराज, हा चेहरा बघा. आश्रमामध्ये स्थापन केलेली जनार्दन स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठेपूर्वी आणि नंतर मूर्तीमध्ये कसा पालट होतो ते आपण इथे बघू शकतो. या भागातला नर्मदाचा उभा कडा कसा आहे ते आपल्याला या चित्रात दिसतंय. भीतीदायक परंतु अत्यंत सुंदर. याच्यापुढे जे महान तीर्थक्षेत्र लागते त्याचं नाव भृगुऋषींच्या नावावरून पडलेलं आहे, भारकच्छ. अतिशय भारदस्त नाव, परंतु गंमत म्हणजे इथं नर्मदा मातेचं पाणी इतकं उथळ आहे की स्नान देखील कसं बसं करावं लागतं, कसरत करावी लागते. इथं नर्मदा प्रसाद शर्मा नावाच्या एका सद्गृहस्थांनी छोटीशीच परंतु सुंदरशी धर्मशाळा विकसित केली. इथूनपर्यंत खालपर्यंतचा घाट देखील त्यांनी स्वतः बांधलेला आहे. एका वेळी एकच माणूस चढेल आणि उतरेल असा घाट आहे, परंतु स्वतःचा आहे. आश्रम पण अगदी छोटा परंतु टुमदार आहे. खरं म्हणजे नर्मदा प्रसाद शर्मा आणि महेश शर्मा या दोघा बंधूंनी ही माकृपा धर्मशाला स्थापन केली. या दोघांच्या किमान 10 परिक्रमा झालेल्या आहेत. नर्मदा मातेच्या काठावरील पहिल्या रस्त्यावर भरमनुष्य वस्तीमध्ये हा आश्रम आहे. आश्रम म्हणजे एक छोटासा सभागृह, त्यावर छोटासा जाणारा जिना आणि मागे एक छोटीशी स्वयंपाकाची खोली. त्या खोलीमधून <clears throat> उभ्या गजांच्या खिडकीतून मागं दिसणारी नर्मदामाई. बस, अजून काय हवं. अलीकडे <clears throat> बाहेरच्या बाजूला संडास बांधलेला दिसतोय. बाकी तर परिक्रमावासींना सदाव्रत दिलं जात नाही, तर बनाबनाय भोजन दिलं जातं. ज्या व्यक्तीने स्वतः परिक्रमा केलेली आहे तीच व्यक्ती या बनाबनाय भोजनाचं महत्त्व जाणते. मी आश्रमामध्ये पोहोचलो तेव्हा इथे केरळचे दासस्वामी आधीच आलेले होते. त्यांची चालण्याची गती तुफान असली तरी अर्थातच ते अर्धा दिवस चालत असल्यामुळं दरवेळी आमची भेट व्हायची. ससाणे कासव शर्यतीसारखे ते झाले होते. मी हळूहळू चालून देखील ते आहेत त्या मुक्कामी पोचायचो. आणि रात्री कांचन कुशवाह, तिचा भाऊ धर्मेन या दोघांनी आग्रह करून जेवू घातले. सहावी सातवीतले पोरं बघा, पण काय हुशार. नर्मदा खंडाचं पाणीच वेगळं आहे. हीच ती माकृपा धर्मशाला भारकच्छ कला. मी गेलो तेव्हा धर्मशाळा काहीशी अशी होती. हाच परिक्रमावासींची सेवा करणारा धर्मेन कुशवाहा. आता इथं बाहेर संडास बांधलेला दिसतोय आणि वर जाणाऱ्या जिन्याच्या शेजारी खाली जाणारा घाट पण बांधलाय. स्वयंपाकघरातून होणारं नर्मदा मातेचं दर्शन, शेजारी असलेलं छोटंसं मंदिर. सकाळी सर्व आटोपून लवकर निघालो. अतिशय कठीण अशा काठाने चालत मडागण तीर्थ गाठलं. इथं मांडू ऋषींनी तपातून प्रकट केलेली गंगामाई गोमुखातून वाहते. एका शिवलिंगावर अखंड या गंगामातेचा अभिषेक होतोय.
अतिशय महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. मी कमंडलूमध्ये गंगा भरून घेतली. अप्रतिम असं गंगा स्नान केलं. ज्यांनी गंगा स्नान केलं त्यांना लगेच लक्षात येतं की या पाण्याचा स्पर्श, रूप, रस आणि गंध अगदी गंगामातेसारखाच आहे. क्षमा करा. परंतु दुर्दैवाने सर्व परिक्रमावासी इकडे जात नाहीत. गडबडीमध्ये अंतरकापाच्या नादात पुढे पुढे निघून जातात. हीच ती जागा जिथं गोमुखातून प्रकट गंगामय्या प्रकट झालेली आहे. पाण्याची वेगळीच चव तुम्हाला लगेच कळते. पलीकडे बांधकाम करून त्यांनी नवीन स्वरूप दिले. मी जेव्हा गेलो तेव्हा इथं भयंकर घाण गेलेली होती. आता या फोटोत जरा स्वच्छ दिसते. हा नवीन बांधण्यात आलेला घाट, हा माणागंजचा जुना घाट. किनाऱ्यावर दिसणारी सुंदर दृश्य. या भागातलं एकंदरीतच पाणी खूप उथळ असल्यामुळं गतिमानता जास्त आहे. इंग्रजांचं खरकट खाल्ल्याशिवाय दिवस जाईल तो हिंदू कसला. इतक्या पवित्र किनाऱ्यावर इंग्रजी भाषेत काहीतरी खरडून त्यांचं पावित्र्यभंग झाल्यासारखं वाटतं. शिकवा अजून पहिलीपासून इंग्रजी. पुढे गाडरवास नावाचं गाव लागते. ओशो रजनीश यांचं गाव गाडरवाडा आहे. ते इथून जवळच आहे असं मला सांगण्यात आलं होतं. हे तेच गाव आहे की काय असं मला वाटलं, परंतु नंतर त्यातला फरक कळला. नर्मदा काठावरील गावांची नावं या विषयावरती कोणतरी एखादा विद्यावाचस्पतीचा प्रबंध लिहू शकतो. इथे एका घाटावर सिद्धेश्वराचं देवस्थान आहे. इथे काँग्रेसचे आमदार आहेत, आमदार देवेंद्र सिंह पटेल ठाकूर. त्यांचं हे मूळ गाव. हे बघा, ठाकूर देवेंद्र सिंह पटेल हे काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी हिंदू धर्माला मानणार आहेत. त्यांचा पुत्र मला इथे एक ठिकाणी भेटला. त्यानं मला सांगितलं की गाडरवाडा हे आचार्य ओशो रजनीश यांचं गाव आहे असं लोक म्हणतात, परंतु त्यांचं खरं गाव म्हणजे मूळ गाव कछवाडा म्हणून आहे. ते उदयपूर तहसीलमध्ये येतं. बोरास या नर्मदा घाटावरील घाटापासून हे गाव 15-20 किलोमीटर उत्तरेला आहे. कछवाडा या गावातल्या ओशो रजनीश यांच्या राहत्या घरी आई वडील आणि मूर्ती, आई वडील आणि त्यांची स्वतःची मूर्ती. <clears throat> इतक्या साध्या घरातून हा महामानव अवतीर्ण झाला, जन्माला आला. ओशोतीर्थ जन्ममंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवणारी पाटी आहे इथं. अर्थात इथनं गाडरवाडा देखील जवळ आहे असं मला लोकांनी सांगितलं. इथून पुढचा काठ मात्र अतिशय कठीण होता, परंतु चालायला फारच मजा आली. मध्ये आडवी तिडवी खुरटी झाडं होती, ती वाघाप्रमाणे उड्या मारत पार केली. रस्ता संपला की गवतातून मार्ग काढायचो. गवत म्हणजे मैयाच्या पाण्याजवळ उगवलेलं गवत. मला आजही फिरून फिरून आश्चर्य वाटते की इतक्या नको त्या ठिकाणी अचानक पाय घालून देखील मला कधीच सर्पदंश किंवा विंचूदंश कसं काय झाला नाही, किंवा खेकडा वगैरे तरी कसं काय चावला नाही. आपल्या अवतीभोवती नर्मदा मातेचं कवच असतं हे नक्की. आणि गंमत म्हणजे इथं खरोखरच भोवती नावाचं गाव होतं. गाडोरास ते भोवती या किनाऱ्याने थरारक प्रवासाचा आनंद दिला. वाळूचा किनारा देखील दमवणारा होता. नर्मदा माता मध्येच कधीतरी आपली परीक्षा पाहते, तशी परीक्षा पाहायचं तिनं ठरवलं. कठीण मार्ग चालल्यामुळे पोटात भुकेचा आगडोंब उसळला होता. त्यात वाळूचा किनारा किती दमवतो हे आपण पाहिलंच. संपताना संपणारा हा किनारा अखेरीस गोरा मछवाडी मछवडी नावाच्या गावामध्ये येऊन संपला. इथे एक राधाकृष्णाचं मंदिर लागलं. खुश होऊन मी आतमध्ये गेलो. मला वाटलं चला आता आपल्याला भोजन प्रसादी मिळणार, परंतु इथले महंत नेमके छातीमध्ये दुखतंय म्हणून भोपाळला मोठ्या दवाखान्यात गेले होते. इथे एक व्यवस्थापक होते आणि एक लंगडा केवट सेवा द्यायचा. गंमत म्हणजे नर्मदेहर असा पुकार करून देखील सुमारे तासभर दोघेही बाहेर आले नाहीत. इकडे भुकेने माझा जीव कासावीस होऊ लागला. मी नर्मदा मातेचा धावा केला. इतक्यात एक 4 वर्षांची छोटीशी कन्या माठातले थंडगार तांब्याचं पाणी माठातलं थंडगार तांब्याभर पाणी घरातून घेऊन आली. तिला नमस्कार केला आणि पाणी प्यायलो. पोटाला थोडासा आधार आला. जरा देखील चालायची शक्ती उरली नव्हती. आता या दोघांचं काय चाललंय म्हणून बघायला गेलो तर दोघं निवांत पडले होते. मी त्यांना नर्मदेहर केलं आणि भोजन प्रसादी मिळेल का असं विचारलं तर त्यांनी चक्क मिळणार नाही असं स्पष्ट सांगितलं. आता आली का पंचायत? मी स्वतः बनवून खाल्लं तर चालेल का असं मी निर्लज्जपणे विचारलं. खरं तर असं विचारायचं नसतं, पण पोटात पडलेली आग बोलायला भाग पडत होती. त्यांनी सांगितलं की स्वामीजी इथे नसताना कोणालाही स्वयंपाक करायला परवानगी नाही. स्वामीजी म्हणाले तर काही करता येईल. राधाकृष्ण मंदिराचे महंत, व्यवस्थापक आणि केवट सेवक. हे राधाकृष्ण मंदिराचा आवार. आणि ही आश्चर्य म्हणजे मला पाणी आणून देणाऱ्या छोट्या नर्मदामाईचे फोटो मला इंटरनेटवर सापडले. हे चित्र 5 वर्ष जुने, म्हणजे आता माझ्या परिक्रमेच्या 2 वर्ष आधीचे हे चित्र आहेत. हे बघा, ही ती मुलगी आहे. ही मंदिरातच असते बहुतेक. हे पिल्लू बहुतेक रोज मंदिरातच खेळत असणार. त्या दिवशी मला तिचं इतकं कौतुक वाटलं होतं की काय सांगू. नर्मदा खंडातील मुली किती गोड आहेत पहा. अतिशय सात्विक, तेजस्वी, हुशार आहेत. नर्मदेचंच पाणी ते. अखेरीस मी राधाकृष्णाला नमस्कार करण्यासाठी गेलो असता माझं लक्ष समोर ठेवलेल्या दुधाच्या वाटीकडे गेलं. घरी जेव्हा जेव्हा माझी आजी किंवा आई किंवा मावशी अन्य कोणी देवापुढे ठेवलेलं वाटीतलं दूध द्यायचे तेव्हा मी तोंड वाकडं करायचो. त्या दुधाला उगाचच विशिष्ट वास येतो असं मला वाटायचं. अत्तर, उदबत्ती, धूप वगैरेचा वास ते दूध शोषून घेतं अशी माझी धारणा होती. मी पुन्हा एकदा त्या केवटाला विचारलं की महाराज ये दूध पिया तो चलेगा ना? त्याने नाईलाजाने ती छोटीशी वाटी माझ्या हातात दिली. ते घोडभर दूध पिलो. त्या दिवशी मला पोटभर पंचपक्वान्नांच्या जेवणाच्या तोडीचं ते वाटलं. त्याने मला मुठभर अतिशय खारट सादळलेला फलारी चिवडा दिला. कुठलाही चिवडा खाताना शेवटी जो मुठभर घास राहतो तो घास त्याने मला दिला होता, जो मिठाने ओतप्रोत भरलेला होता. परंतु मला तो चिवडा साक्षात लक्ष्मीनारायण चिवड्याच्या तोडीचा भासला. कशी गंमत असते बा, भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशी म्हण मला माझ्या आजी नेहमी ऐकवायची. त्याची अनुभूती मी आज घेत होतो. अर्थात खरी भूक लागली असेल तर धान्याचा कोंडा देखील चवदार लागतो आणि खरी भूक लागली असेल तर, खरी झोप आली असेल तर दगडावर देखील झोप लागते. याने मला सांगितले की पुढे बिसेर नावाचं गाव आहे, ते फक्त अर्धा किलोमीटर आहे. इथे मला नक्की भोजन प्रसादी मिळेल. मोठ्या आशेने मी निघालो. काठाचा रस्ता अतिशय कठीण होता, त्यामुळे शेताशेतातनं चालत होतो. परंतु हे अंतर सुमारे 4 किलोमीटर निघाले आणि मला तिथपर्यंत पोहोचायला तब्बल 1.5 तास लागला. प्रत्येक पावलाला माझी ऊर्जा कमी कमी होत होती. या प्रवासामध्ये मी असंख्य शेतीची कंपाऊंड्स पार केली.
आणि चिखलाने भरलेली शेती देखील ओलांडली. थोडीफार झाडी आणि बाकीची शेती असं चित्र होतं. इथं अचानक मला एक लांडगा झाडाच्या आधारे घात लावून बसलेला दिसला. म्हणून मी हळूच पायाचा आवाज न करता एका झाडाखाली सावलीत बसलो आणि त्या लांडग्याची, दबा धरलेल्या लांडग्याची मजा पाहू लागलो. लांडग्याने मला पाहिलं होतं, परंतु त्याला दुसरं काहीतरी महत्त्वाचं मिळवायचं होतं, म्हणून तो माझ्याकडे दुर्लक्ष करून घात लावून बसला होता, म्हणजे दबा धरून बसला होता. इतक्यात पलीकडच्या शेतातून शेळ्यांचा एक मोठा कळप आला. माझ्या लक्षात आलं की आता लांडगा शेळ्या खाणार. मी गुराख्याला जोरजोरात आवाज देऊ लागलो, परंतु तो कानामध्ये हेडफोन घालून मोबाईलवर काहीतरी पाहत बसला होता. त्याला माझा आवाज शेवटपर्यंत गेला नाही. लांडग्याने बहुतेक मनातल्या मनात मला शिव्या घालत वेगाने कळपामध्ये घुसून एक शेळी उचलली आणि तो क्षणात दिसेनासा आला. त्याची ती गती, आवेश आणि क्रौर्य पाहून मी स्तिमितच झालो. प्रथमच मी प्रत्यक्ष लांडग्याने केलेली शिकार पाहिली. तंत्रज्ञानाचा फायदा अशा रीतीने वन्य प्राण्यांना देखील होऊ लागला हे पाहून मला जरा बरं वाटलं. मी धावतच गुराख्यापाशी गेलो आणि त्याला झालेला प्रकार सांगितला. त्याचा माझ्यावर विश्वासच बसेना. मग तो शेळ्या मोजायला लागला आणि मी पुढे निघून गेलो. ज्या झाडापाशी मी बसलो होतो तिकडे माझं लक्ष गेलं. या झाडाला मोठे मोठे डिंकाचे गोळे लटकले होते. मला इतकी भूक लागली होती की मी त्यातला एक गोळा काढला आणि खायला सुरुवात केली. तो डिंक कितीही चावला तरी संपत नव्हता. अर्धा तास मी तो डिंक खात होतो. माझे पोट असे काही भरले की जणू काही मला भूकच लागली नव्हती. अर्थात आपण कुठे असं काही करू नये, कारण सर्वच झाडांचे डिंक खाण्यासारखे नसतात. हे देशी बाबळीचं झाड होतं, त्यामुळे याचा डिंक खाल्लेला चालतो. मी खाऊन कंटाळलो, पण तो डिंक काही संपेना. असं अगदी असाच तो डिंक होता. मुळात झाडाचा डिंक म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. झाडाची मुळं खोल खोल जमिनीमध्ये जाऊन विविध मूलद्रव्ये शोषून आणतात. त्याचं वहन एका द्रवाच्या स्वरूपात केलं जातं. जेव्हा झाडाच्या खोडाला एखादी जखम होते किंवा जंतुसंसर्ग होतो, बुरशी होते, तेव्हा त्याचा प्रादुर्भाव आतमध्ये होऊ नये म्हणून झाडाचा रस तिथे पाझरू लागतो. त्यातलाच ज्याला सोडून गेल्यावर उरलेला भाग म्हणजे डिंक असतो. कधी कधी उन्हाळ्यामध्ये उष्णतेच्या प्रभावाने झाडातल्या रसाचं बाष्पीभवन होऊ नये यासाठी देखील झाडाच्या फटी डिंक लावून बुजण्याचं काम झाड करतं. हा डिंक पाण्यामध्ये मिसळला तर पुन्हा आकारमान वाढते किंवा फुगतो. त्यामुळे डिंक पोटात गेल्यावर फुगतो आणि पोट भरल्यासारखं वाटतं. अचानक उष्णता दिल्यावर याच्या लाह्या देखील होतात. याच्यात मोठ्या प्रमाणात मूलद्रव्य असतात, त्यामुळे आयुर्वेदाने डिंकाला फारच महत्त्व दिलं आहे. गरोदर स्त्रियांना डिंकाचे लाडू त्यासाठी खायला देतात. शरीराची झालेली झीज भरून काढण्याचं सामर्थ्य डिंकामध्ये असते. डिंकाचे अनेक प्रकार आहेत. खाण्याचे, सुगंधी, औषधी, विराट, चिकट, रबरासारखे असे विविध प्रकारचे डिंक आहेत. झाडाला विशेषतः जेव्हा आजार होतो किंवा ते संकटात पडते तेव्हा मोठ्या प्रमाणात डिंक बाहेर पडतो. मोहाचं झाड मारताना जो शुभ्र पांढरा डिंक बाहेर सोडतो त्याची चव आणि स्पर्श अगदी च्युइंगमसारखी असते. डिंकामध्ये सापडलेल्या डासावरून हा डायनासॉरचा शोध लागला आहे वगैरे आपण चित्रपटात पाहिलेलं असेलच. झाडाचा डिंक अतिशय मौल्यवान असं मूलद्रव्य आहे. झाडांना पाणी मिळत नाही तेव्हा ते हात साठवलेला अन्नसाठा वापरतात. विशेषतः जुना महावृक्षांचे निरीक्षण आपण केलं तर आपल्या लक्षात येईल की झाडाला खोडावरती मध्ये मोठ्या मोठ्या गाठी आल्या. या गाठी म्हणजे अन्नसाठ्याच्या गाठी असतात, ज्या दुष्काळामध्ये झाड वापरते. बरोबर, दुष्काळ झालं की ते झाड त्या गाठीतला अन्नरस वापरतो. झाडाची साल संपूर्ण गोल करून काढली की झाड मरून जातं, त्यामुळे असं पाप कधीच करू नये. डिंक काढणारे लोक झाडाची साल उभी असतात, आडवी नाही.
थोडीशी क्षमा करा, रात्रीची वेळ असल्यामुळं झोपेत वाचन चालू आहे. असो. डिंकाने पोटाला आधार दिल्यावर पटपट अंतर कापले आणि बिसेर गाव गाठले. एका गाडीवाल्याने आईस्क्रीम खायला दिले. अजून एका दुकानदाराने शेव बिस्किट आणि माझा प्यायला दिले. एका मात्रामने बळजबरीने सातूचे पीठ खायला घातले. आज दिवसभर भोजन न मिळाल्यामुळे निषेध म्हणून रात्रीसुद्धा आपण भोजन करायचं नाही असं मी ठरवलं. आता हे वाचताना गंमत वाटते, परंतु त्या दिवशी मी खरोखरच नर्मदा मातेचा निषेध असो असं म्हणून म्हणत भोजनाचा बहिष्कार केला होता. अर्थात मुलाने बहिष्कार केला तरी आई त्याला काही ना काहीतरी खायला घालतेच. तसे हे सगळे चुटूर पदार्थ मैया मला आणून देत होती आणि पोटात अन्न गेल्यावरच असले प्रकार सुचत होते. परिक्रमेमध्ये चालता चालता नर्मदा मातेवर कधी आपण अधिकार गाजवायला लागतो हे आपल्यालाच कळत नाही. हे जाणीवपूर्वक आणि अभ्यासपूर्वक टाळायला हवं असं निश्चितपणे वाटतं. तिने मला भूक लागल्या क्षणी भोजन दिलंच पाहिजे हे आपल्याला वाटणं हा त्यातलाच एक प्रकार नाही का? दुकानामध्ये मी माझं हे पेय पित होतो. तिथे एक माणूस मला घरी बोलवायला आला. त्याच्याबरोबर मी घरी गेलो. त्यानं मला एका चौरंगावर बसवलं. समोर पाद्यपूजेचं सामान वगैरे ठेवलं. मला म्हणाला, तामणामध्ये हात धरा आणि माझ्या मागे म्हणा. मी तसे केले. हा म्हणू लागला, इनके म्हणजे याच्यावर का, इनके पड़ोसी की 8 एकड़ जमीन इनके नाम हो जाए, इसलिए मेरी परिक्रमा का सारा पुण्य मैं इनको अर्पण करता हूँ. मी हसायला लागलो. पाणी वगैरे मी काही सोडलं नाही, परंतु त्याला चांगला तासभर घेऊन बसलो. 8 एकर जमीन कशाला पाहिजे म्हटल्यावर तो सांगू लागला की माझी बायको मला सोडून निघून गेली, जमीन असेल तर ती परत येईल वगैरे वगैरे. मी त्याला बायको त्याला सोडून कशामुळे निघून गेली असेल हे समजावून सांगितले. त्याच्याकडे पाहिल्यावरच मला अंदाज येत होता की हा नक्की कसा माणूस आहे. त्याला माझ्या परिक्रमेचं पुण्य तर दिलं नाही, परंतु परिक्रमेतून आलेल्या अनुभवांची शिदोरी त्याच्यापुढे उलगडली आणि त्यातले बरेचसे मोती त्याला देऊन टाकले. जाता जाता तो ढसाढसा रडला. मला म्हणाला, महाराज मला माफ करा, मी खूप पापी आहे. मी त्याला म्हणालो की एकतर मी महाराज नाही आणि तू देखील पापी नाहीस. जे जसे आहे त्याला तसे पाहायला आणि स्वीकारायला शिक. समोरच्या व्यक्तीमध्ये किंवा घटनेमध्ये किंवा परिस्थितीमध्ये बदल करता येत नसेल तर शक्य तितका बदल आपल्यामध्ये करून घ्यावा हे उत्तम. यावर भगवंताची इच्छा. असे परिक्रमेचे पुण्य मागणारे अनेक जण वाटेमध्ये भेटले. किंबहुना बरेचदा तुम्हाला एखादी गोष्ट देताना देणाऱ्याचा हाच भाव असतो की या परिक्रमेचं थोडंसं तरी पुण्य आपल्याला मिळावं. वाटेत <clears throat> अजिबात काहीही न घेता चालणारे परिक्रमावासी देखील मी पाहिले. असे लोक खूप मोठा पुण्यसंचय करतात. परंतु मी असा विचार केला, प्रामाणिक विचार केला की जे माझे नाहीच त्यावर मी अधिकार कशाला सांगायचा. कोणी पुण्य घेत असेल तर त्याला घेऊ द्यावे. पुण्य ही अशी गोष्ट आहे की जी कधीच वाटून कमी होणार नाही. तुमच्या हाताला सुगंध असेल तो तुम्ही ज्याला हात लावाल त्याला तोही हात सुगंधी होईल. तुमचा सुगंध फार काही कमी होणार नाही. प्रेमाचंही तसंच आहे. तुम्ही आधी तुमच्या आईवडिलांवर प्रेम करता, अचानक तुमच्या आयुष्यात एक नवीन जोडीदार येतो, त्या जोडीदारावर प्रेम करता, मग त्यामुळे आईवडिलांचं प्रेम कमी होतं का? तर नाही. नंतर मुलं बाळ जन्माला येतात, त्यांच्यावर प्रेम करता, त्याच्यामुळे जोडीदार आणि आईवडिलांचं प्रेम कमी होतं? नाही. ज्याप्रमाणे हे कमी कधी होत नाही तसंच पुण्याचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे परिक्रमेमुळं पुण्याचा संचय होतो का नाही यापेक्षा पापांचा ऱ्हास नक्की होतो हे लक्षात ठेवावं. आणि मुळात पुण्यसंचय करणं हा हेतू असूच नाही असं मला वाटतं. पाप आणि पुण्य जिथे समान होतात किंवा नष्ट होऊन जातात तिथून पुढे आध्यात्मिक प्रवासाचा प्रांत चालू होतो. धार्मिक मनुष्याला पाप पुण्याचं खूप असतं, आध्यात्मिक व्यक्तीला ते असेलच असं नाही, किंबहुना नसावंच. रामदास स्वामी दासबोधातल्या ब्रह्मप्रतिपादन निरूपण समासामध्ये म्हणतात, आपणासी ठावची नाही जन्ममृत्यू कैचे काही, पाहता वस्तूच्या ठाई पाप पुण्य नसे. पाप पुण्य यमयातना हे निर्गुणी तो असे ना.
आपण तोची तरी जन्ममरणा ठावो कैचा. पाप पुण्याविषयी वरील उपदेश केल्यानंतर समर्थांनी सांगितलेल्या पुढच्या वेळी देखील खूप सुंदर आहेत, म्हणून त्या थोडक्यात पाहूयात. देहबुद्धीने बांधला तो विवेके मोकळा केला, देहातीत होता पावला मोक्षपद. झाले जन्माचे सार्थक, निर्गुणात्मा आपण एक, परंतु हा विवेक पाहिलाची पाही. जागे होता स्वप्न सरे, विवेक पाहता दृश्य ओसरे, स्वरूपानुसंधानाचे तरी प्राणी मात्र. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरुप्रसादे. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा हा अंतरी बोध झाला. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देह प्रारब्धी टाकीला सावकाश. यासी म्हणे आत्मज्ञान, येणे पाहिजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची जाहला. आता होणार ते होईनाका आणि जाणार ते जाईनाका, तुटली मनातील आशंका जन्ममृत्याची. संसारी पुंडावे चुकले, देवाभक्त ऐक्य झाले, मुख्य देवाची ओळखले सत्संगे करू नये. गावामध्ये बजरंगगिरीजी महाराज नावाचे एक संन्यासी अवंतिका धाम या नावाने आश्रम उभा करत होते. महाराज पूर्वाश्रमीपासून काँग्रेस विचारसरणीचे होते आणि हिरिरीने काँग्रेस पक्षाचा प्रचार करायचे. साधू महाराज अत्यंत हुशार आणि चाणाक्ष होते. कर्मयोगी हा शब्द त्यांच्यासाठी वापरणे जास्त योग्य आहे, कारण ते सतत काही ना काहीतरी नवीन कामं उभी करत असत. नवीन नवीन आश्रम बांधण्याचा त्यांना छंद होता. मर्दानपुरा हा गुजरातमधला आश्रम, आवरीघाटचा आश्रम, सलकनपूरच्या जंगलामध्ये मधोमध असलेलं रुद्रधाम हे सगळे यांनीच उभं केलं. मी महाराजांना नमस्कार केला आणि चरणाशी बसलो. यांना भेटण्यासाठी काँग्रेसचे आमदार ठाकूर देवेंद्र सिंग पटेल यांचा पुत्र लवाजमा घेऊन आला होता. पत्नी, मुलं, अंगरक्षक, मित्रमंडळी अशी बरीच माणसं होती. अतिशय तेजस्वी, कुटुंबवत्सल आणि सात्विक मुलगा होता. महाराज त्याला म्हणाले, तुम्ही दोघे बोला. त्यामुळे तो आमदार पुत्र नंतर सुमारे तासभर बोलत होता. त्याचवेळी त्यानं मला ओशो रजनीश यांचं जन्मस्थान सांगितलं होतं. याने मला संपूर्ण परिसर फिरवून दाखवला. इथे का भव्य दिव्य मंदिराची संकल्पना महाराजांनी केली होती आणि ठाकूर ती पूर्ण करत होते. मी गेलो तेव्हा त्या पाया देखील पडलेला नव्हता, परंतु आज मी जेव्हा बघतो किंवा हे भव्य मंदिर साकार झालं तर स्पष्टपणे दिसतंय. साधू संतांचं काम हे असं असतं बघा, त्यांनी संकल्प केला की त्याची पूर्तता आपोआप होते. फक्त त्यासाठी संकल्प शुद्ध असण्याची गरज असते आणि संकल्प सिद्धीचा मार्ग देखील योग्य असावा लागतो. अवंतिका धाम मंदिराच्या परिसरात महाराजांनी जाळीपूर्वक लावलेली काही झाडं आपण बघतोय. या ओसाड माडाचं रूपांतर यांनी अक्षरशः नंदनवनामध्ये केलेले आहे. नर्मदा मातेच्या काठापासून थोडंसं आत हे मंदिर बांधलंय. नर्मदा मातेच्या पाण्याला येणारे पूर हे त्याच्या मागचं कारण आहे. बिसेरगावचा वाळूचा किनारा अतिशय सुंदर आहे आणि अतिशय सुंदर असं दाक्षिणात्य पद्धतीचं हे मंदिर आता उभं राहिलं आहे. मंदिराच्या तमिळ कामगारांशी मी तमिळ भाषेमध्ये बोलल्यामुळं स्वामीजींना आनंद झाला होता. उज्जैन या शहराचं पौराणिक नाव अवंतिका नगरी असं आहे. त्यावरून या आश्रमाचं नाव घेतलेलं आहे. महाराजांचा मोठा शिष्य संप्रदाय होता. विशेषतः महाराज आश्रमाचे काम पूर्ण होण्यासाठी इथे राहिलेत हे सेवेसाठी राहिलेल्या हे कळल्यामुळं सेवेसाठी राहिलेल्या सेवकांची संख्या वाढली होती. इथे वाळूचा अप्रतिम किनारा आहे. तिथे जाऊन मी मनसोक्त स्नान करून आलो. पाण्याला प्रचंड गती आहे, परंतु पाणी उथळ आहे. दंड वाळूमध्ये खोचायचा आणि पाण्यामध्ये फडकत राहायचं. नर्मदे मातेच्या स्नानाचा मनसोक्त आनंद मी इथं घेतला. मी पुन्हा वरती येऊन सर्व पूजापाठ आटोपून स्वामीजींच्या समोर बसलो. त्यांनी त्यांच्या सर्व शिष्यांच्या समोर, जमलेल्या ग्रामस्थांच्या समोर आणि आलेल्या आमदार पुत्राच्या समोर मला 32 एकर परिसराचा तो आश्रम सांभाळण्यासाठी इथं कायमचा राहण्याची विनंती वजा सूचना केली. मी काहीच बोललो नाही. थोड्या वेळानं इथून हळूच इथून उठून बाजूला गेलो. त्यांचे काही शिष्य धावत माझ्याकडे आले आणि मला सांगू लागले की बाबाजी, आमचे स्वामीजी अतिशय चिकित्सक स्वभावाचे आहेत. ते अशी सहजासहजी कोणाला ऑफर देणार नाहीत. तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि त्यांना विनाविलंब होकार द्या वगैरे वगैरे. मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. थोड्या वेळाने पुन्हा स्वामीजींच्या सत्संगाला बसलो. स्वामीजींनी 1962 साली केलेल्या परिक्रमेमधले अनुभव मला सांगितले. स्वामीजी सांगत होते, देख बेटा, लक्ष्य बड़ा होगा तो रास्ते के विघ्न अपने आप छोटे होने लगते. जब हम परिक्रमा में थे तब बाघ सिंह बड़ी संख्या में थे. वे हमें चूहे की तरह दिखते थे. महाराजांनी अनेक विषयांवर बराच उपदेश केला. बराच वेळ झाल्यावर आम्ही दोघेच उरलो होतो. तेव्हा स्वामी अजून मोकळेपणाने बोलू लागले. त्यांनी सांगितलं की ते आश्रम सांभाळण्यासाठी कोणीही आखाड्यावाला साधू नको आहे, कारण आखाड्याचा साधू किती झाले तरी आखाड्यांशी बांधलेला असतो. त्यामुळे आखाड्याचे वरचे लोक जो काही निर्णय घेतील तो त्याला मानावा लागतो. त्यानंतर ते स्वतः जुना आखाड्याचे असले तरी देखील असे वाटणे विचारप्रवृत्त करायला लावणार होते. त्यांना एका सुशिक्षित, नम्र, उच्च विद्याविभूषित ब्राह्मण, विनापाश, निर्व्यसनी, फक्कड साधूची गरज होती. या विषयावर आम्ही खूप चर्चा केली. त्यांनी सांगितलं की साधू सुशिक्षित असला की सुशिक्षित लोकांना तो समजावून सांगू शकतो. साधू नम्र असला की आश्रमात भांडणं होत नाहीत. साधू उच्च विद्याभूषित असला की त्याच्या चुकीच्या संकल्पना आणि परंपरा यांच्या आहारी न जाण्याची कारण आपल्याला माहीत असतात. साधू ब्राह्मण असला की तो भ्रष्टाचार आणि व्यभिचार करत नाही. साधू विनापाश असला की तो द्रव्यसंचय करत नाही. साधू निर्व्यसनी असला की सात्विक वातावरण देखील वाढीला लागतं. साधू फक्कड असला आणि अर्थात कुठल्याही आखाड्याशी बांधलेला नसला की तो निर्णय घेण्यास तो स्वतंत्र आणि मुक्त राहतो. ही सगळी स्वामीजींची केवळ मते नाही तर अनेक दशकांच्या साधू जीवनाचा हा अनुभव होता. हे स्थान अत्यंत रमणीय होते. इथे एक तेलुगू मौनी स्वामी राहत होता, ज्यांना पाहून श्रीधर स्वामींची आठवण येत असे. <clears throat> हे साधू देखील कट्टर काँग्रेसी होते. स्वतः बजरंगिरी स्वामीजी इंदिरा गांधींचे भयंकर मोठे चाहते होते. त्यांनी मला इंदिरा गांधींच्या कामाबद्दल देखील भरपूर माहिती सांगितली. काँग्रेसचे आमदार तिथे मंदिर उभे करत होते. त्यामुळे मला एकंदरीत सगळे गणित लक्षात आलं. एखादं कार्य उभं करणाऱ्या कार्यकर्त्यांची कदाचित ते अपरिहार्यता असावी का काय कोण जाणे, परंतु त्यांना मदत करणाऱ्या लोकांचा अवगुण त्यांना झाकावे लागतात. त्यामुळे ते आमदार पुत्राच्या समोर इंदिरा गांधींचं गुणगान करत होते. म्हणजे असं माझं मत आहे, कारण त्यांचे बाकीचे धर्माचे, राष्ट्राचे आणि समस्यांचं आकलन व्यवस्थित होतं, परंतु काँग्रेसच्या त्या आमदाराकडून एक भव्य दिव्य काम उभं करून घेणं हे त्यांचं प्राधान्य होतं. मी स्वामीजींना अतिशय विस्तारपूर्वक माझा <clears throat> Narmada परिक्रमा करण्याचा हेतू कथन केला आणि त्यांना सांगितलं की नर्मदा माता हे कार्य सांभाळणारा मनुष्य आपणहून तुमच्याकडे पाठवणार आहे. स्वामीजींनी देखील मग आनंदाने मला निरोप दिला. परंतु आयुष्यात कधी वाटलं तर इथं येऊन कायमचं राहायचं अशी सूचना देखील त्यांनी, सूचना नव्हे आज्ञाच केली.
सकाळी लवकर उठून मी पुन्हा एकदा त्या सुंदर काठावर मनसोक्त स्नान केलं. इथे केलेलं स्नान कायमच लक्षात राहिलं. अतिशय वेगळाच अनुभव होता. आजूबाजूला कोणीच नाही, फक्त नर्मदा मैया आणि तुम्ही. आणि नर्मदा मातेची गती तर इतकी तुफान की तुम्हाला उभं सुद्धा राहू द्यायची नाही. ज्याला पोहता येत नाही असा मनुष्य इथं टिकू शकणार नाही. इतकी मजा मजा आली. बसल्या बसल्या मी काही चिंतन केलं. सहज विचार करून पहा, साधूने कुठल्या एका पक्षाचं असणं योग्य की अयोग्य? पक्ष म्हणजे राजकीय पक्ष. या जगामध्ये सर्वार्थाने परिपूर्ण असं काहीच नसतं. काही गोष्टी अमुक प्रकारे चांगल्या असतात तर काही तमुक प्रकारे. त्यामुळं सरसकट एखादा पक्ष घेण्यापेक्षा जे जे उत्तम, उदात्त, उन्नत आणि राष्ट्राच्या उत्थानासाठी हिताचं आहे, आवश्यक आहे, उपकारक आहे, त्याचा पक्ष घेणं सर्वोत्तम. कारण एखादा पक्ष किंवा एखादी बाजू तुम्ही एकदा घेतली, जाहीरपणे स्वीकारली की मग तुमच्यावरती त्याचा शिक्का बसण्याची शक्यता असते. हे पातक <clears throat> हे घातक असले, कारण राजकारणी हे कधीच कोणाचे नसतात. साधं उदाहरण पहा, नरेंद्र मोदी हे मुसलमान विरोधी आहेत असा प्रचार करून त्यांना सत्तेवर आणलं गेलं. अर्थात हा प्रचार त्यांच्या विरोधकांनीच जास्त केला, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांनी जगातल्या सगळ्या मुस्लिम देशांचे चांगले संबंध प्रस्थापित करून एक वेगळाच राजकारण खेळले. त्यामुळे एखादा माणूस योग्य की अयोग्य किंवा त्याची विचारधारा योग्य की अयोग्य किंवा त्याचा पक्ष योग्य की अयोग्य असं ठरवण्यापेक्षा त्या व्यक्तीने त्या प्रसंगी केलेली कृती व्यापक राष्ट्रहिताच्या दृष्टीने किती योग्य किंवा अयोग्य याचा अभ्यास करावा आणि त्यानुसार आपलं मत ठरवावं. अलीकडच्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसचे शशी थरूर आणि अकबरुद्दीन ओवैसी यांचा ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनासाठी ज्या हुशारीने वापर करून घेतला तो पाहिल्यावर तुम्हाला मी काय म्हणतोय ते लक्षात येईल. राजकारण हे सर्वसामान्य माणसाला कळण्याच्या पलीकडचं असतं हेच खरं. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे राजकारण बहुत करावे परंतु कळोची न द्यावे, परपीडेवरी असू न द्यावे अंतर आपले, हे सर्वात उत्तम. स्वामीजींचं जे काही आकलन मला झालं त्यानुसार <clears throat> ते आता दुसऱ्या एखाद्या स्थानाच्या निर्मितीमध्ये गुंतलेले असतील. मठ करून ताटा धरू नये या समर्थांच्या उक्तीला प्रत्यक्ष जगणारे हे संन्यासी होते. अतिशय परीक्षा पाहणारा हा प्रसंग फार सहजतेने हाताळत इथून बाहेर पडण्याची प्रेरणा नर्मदा मातेने मला दिली. इथून पुढे निघाल्यावर मी जेव्हा नर्मदा मातेकडे पाहू लागलो तेव्हा मला ती हसते आहे असा भास झाला. परिक्रमा केली. जसजशी परिक्रमा जसजशी पूर्ण होण्याच्या जवळ येऊ लागली तसतसे नर्मदा मातेच्या परीक्षेतले प्रश्न देखील अवघड होऊ लागले असाच त्याचा अर्थ होता. कुठलाही पूर्व अभ्यास न करता अचानक या परीक्षेला बसलेला मी एक ढ विद्यार्थी होतो. सतत पुढच्या तेल ढकलावा लागणारा, प्रत्येक वेळी काठावर पास होणारा, नर्मदा मातेच्या काठावर. नर्मदे हर, नर्मदे हर.